अहिल्यानगर जिल्ह्यात राजकीय भूकंप, एकनाथ शिंदेंची मास्टरस्ट्रोक स्ट्रॅटेजी, पवारांचा नेता. आगामी काळात आपले पक्ष स्ट्रॉंग करण्यासाठी सध्या सर्वच पक्ष ऍक्टिव्ह झाले आहेत. आता थेट शरद पवार यांना शह देण्याचे प्लॅनिंग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतायत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा चाळीस वर्षांपासूनचा कट्टर शिलेदार अर्थात अहिल्यानगरचे नुकतेच जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेले राजेंद्र फाळके यांना गळाला लावण्यासाठी एकनाथ शिंदे यांचा शिवसेना पक्ष तयारीत आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे आणि राजेंद्र फाळके यांची बैठक झाली असून बरीच गुप्त चर्चाही झाल्याची माहिती समजली आहे. शरद पवार यांच्याबरोबर गेली चाळीस वर्षे राजेंद्र फाळके राजकीय क्षेत्रात काम करत आहेत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने केलेल्या उलथापालथीला राजेंद्र फाळके यांचा विरोध होता. यातून पक्ष नेतृत्वावर ते नाराज देखील होते. तेव्हापासून ते पक्षाच्या कार्यक्रमांपासून दूर राहू लागले. त्यातच त्यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांना आपल्याकडे वळवण्यासाठी सत्ताधारी महायुती पक्षाकडून फिल्डिंग लावल्याची खात्रीलायक माहिती समजली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आता यात आघाडीवर असून लवकरच मोठा बदल होऊ शकतो असा अंदाज वर्तवला जातोय.